खास करून मराठी माणसाच्या हिताचं नाही. तुम्ही लक्षात ठेवा, मराठी माणूस, महाराष्ट्राचं हित, हे दोन्ही हित म्हणजे उद्योगाच्या संदर्भात असेल किंवा उत्थापनाच्या संदर्भात असेल किंवा अस्मितेच्या संदर्भात असेल, या तिघांचंही अहित करणारे माणसांची नावं पुढे येत राहतात. आणि अशी जेव्हा नावं येत असतात तेव्हा कळतं कोणीतरी गद्दार आहे, असे गद्दारांचीच नावं पुढे जास्त आहेत. आणि कोणीतरी काय भयानक निर्णय दिलेले लोक आहेत, ते मोठ्या गमजा मारतात, त्या डिग्र्या आता काय सांगू, ते न बोललेलं बरं. ज्यांना संविधान सुद्धा आजही त्याचा आदर करावा समजत नाही, अशी माणसं जेव्हा पुढे येतात तेव्हा निश्चितपणे आपल्या देशाच्या संविधानाला धोका आहे. आणि म्हणून सुज्ञ मतदारांनी हे जाणलं पाहिजे महाराष्ट्राचं हित कसं. अरविंद सावंत जिंकणं तो जिंकणारच, पण ते जिंकण्यापेक्षा तुमचं जिंकणं आहे, ते माझं नव्हे, ते माझ्या मतदारांचं जिंकणं आहे, ते माझ्या महाराष्ट्राचं जिंकणं आहे, ते महाराष्ट्र हिताचं जिंकणं आहे, महाराष्ट्र धर्माचं जिंकणं आहे.
तुमच्या विरोधात अजून उमेदवार सापडत नाही, याचा अर्थ तुमची अशी इच्छा आहे का ही निवडणूक बिनविरोध व्हावी?
माझी इच्छा कशासाठी असेल, ती इच्छा बली असी, <laughs> ईश्वर इच्छा बली असी असं म्हणतो आपण.
पण आपल्याच नाही तर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात महाविकास आघाडीने आपले उमेदवार दिलेले आहेत, मात्र महायुतीकडनं अद्यापही उमेदवारांची जाहिरात.
त्याचं कारण जे गेलेत ना त्यांना आता कळेल, आता कळतंय, अर्थात खाजगीत रडतात पण असं हेही कळतं, पण जे काही तेव्हा कळलं, निष्ठा काय असते, स्वतःचं घर ते स्वतःच असतो. म्हणून ते आपल्याकडे त्या तिथे पलीकडे माझी या प्रियचे झोपडं आहे ना माझं, ते मला जास्त प्रिय आहे तुझ्या बंगल्यापेक्षा.
काही
त्या बंगल्यांच्या आमिषापोटी तुम्ही गेलात, त्या बंगल्यात सुख नाही बरं, माझ्या झोपडीत सुख आहे.
मिलिंद देवरांनी एक आरोप केलेला आहे.
त्यातले काही जण संपर्कात आहेत किंवा काही परत येण्याच्या वाटेवर आहेत नाराज.
नाही, त्या विषयात पडत नाही आम्ही.
मिलिंद देवरांनी एक असा आरोप केला आहे, मिलिंद देवरांनी एक आरोप केला आहे की दक्षिण मध्य मुंबईच्या जागेबाबतीत उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन असं सांगितलं काँग्रेसच्या नेत्यांना की वर्षा गायकवाड ह्या दलित आहेत, त्यांना ही उमेदवारी देऊ नये दक्षिण मध्य मुंबई ह्या खुल्या जागेसाठी.
अहो मला वाटतं तुम्हाला कल्पना असेल, तुम्हाला कल्पना आहे ठाकरे घराणं काय आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आयुष्यात त्यांनी जात कधी मांडली नाही. त्यांचं वाक्य आहे, जात नाही ती जात आणि पोटाला जात नसते, असे दोन महत्वाचे विचार त्यांनी दिलेले आहेत. आणि त्याहीपेक्षा जो मूलभूत विचार दिला तो मराठी माणसांसाठी, ब्राह्मण ब्राह्मणेतर मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, उच्च नीच दलित दलितेतर, घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य सारे भेद काढून मराठी माणसं एक हो तर मराठी माणसाला न्याय मिळेल. हे सांगणारे बाळासाहेब, त्यांना तुम्ही जातीवादी ठरवता. प्रबोधनकारांचा आणि बाळासाहेबांचा वारसा घेऊन आदरणीय उद्धवजी एक पुढे चाललेत, त्याला उभ्या महाराष्ट्रानं त्यांनी केलेल्या कोविड काळातील कामामुळं उभ्या महाराष्ट्रानं त्यांना कुटुंब प्रमुख ही उपाधी दिली. हो, त्या कुटुंबात कसली जात आली आमच्या, जे मुळात जातीवादी आहेत, तुम्ही पहा, म्हणून मी उल्लेख केला मी आता भाषणामध्ये, जेव्हा या पार्लमेंटचं भूमिपूजन झालं त्या भूमिपूजनाला तत्कालीन महामहिम राष्ट्रपती कोविंद यांना का नाही बोलवलं? खरं तर कस्टोडियन ऑफ the parliament कोण असतं, तर ते सभा अध्यक्ष असतात लोकसभेचे की त्या विधानसभे. मग लोकसभेच्या अध्यक्षांपेक्षा ह्यांच्या हातात दांडा दांडा वापरतो कोण, ते का हे? मग तुम्ही पाहता ना, विधानसभेत असतोच ना, त्याचा अर्थ काय त्या दंडकाचा? म्हणून हे दंडक घेऊन फिरत होते, याचा अर्थ तुम्हाला कळतो का? लोकशाहीला जोमानत नाही. मी राजा राजा एक झालेला राजा अशी जी भूमिका आहे ती पाहिल्यानंतर तिथे त्यांनी कोविंदांना बोलवलं नाही. इथं त्यांनी पुन्हा त्याच नव्या पार्लमेंटचं उद्घाटन करताना महामहिम राष्ट्रपती मुर्मूंना नाही बोलवलं, का बरं? तेव्हा हे आता बाळ जन्माला ना तिकडे गेलंय, हे बाळ इकडं होतं बरं काँग्रेसमध्ये, ते तिकडं जाऊन जन्माला गेले, तर त्याला अजून रंग लागायचा, हळद लागली नाही अजून. हळद लागायच्या अगोदर एवढा पिवळा झाला का रे तू? हळद लागण्या अगोदर एवढा पिवळा झाला. आणि मुर्मू सारख्या महामहिम राष्ट्रपतीचा अपमान जो पक्ष करतो त्यावर तोंड मिटून बसता. बिल्किस बानोच्या बलात्काराचा स्वागत आणि सन्मान करणारे तुमचा पक्ष आहे, तुम्ही काय महिलांबद्दल सांगता रे? आणि घाणेरडी ट्विट करता का? तुम्हाला लाज वाटली पाहिजे, जनाची नाही मनाची त्यांना.
याला जोडून या
महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे हे महायुतीसाठी सभा घेणार आहेत. आज राहुल शेवाळेंनी त्यांची भेट घेतली. राज ठाकरे आपल्या विरोधात देखील सभा घेऊ शकतात. काय फरक पडेल वाटतं?
मला वाटतं माझ्या अगोदर घेतली आहे त्यांनी, तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी, मला वाटतं या विषयावर हे बघा तुम्ही काय करता, प्रश्न विचारून कोणीतरी कोणालाच उभारलाय त्याला मैदान आणता, मला गरज नाही त्या विषयावर बोलणं.
फरक पडेल का?
तर अजित पवारांनी पहाटेचा, ऐका, अजित पवारांनी पहाटेचा शपथविधीचा किस्सा सांगितला. शरद पवारांनी अमित शहा यांच्यामध्ये 5-6 वेळा एका उद्योगपतींच्या घरात.
त्यावर सुद्धा मला भाष्य करायची इच्छा आहे.
साहेब मोदी एकूणच या त्यांनी माघार घेतलेली आहे, आज माघार घेतली.
इच्छुक होते नाशिकसाठी,
समजून जायचं, समजून जायचं.
सावंत साहेब, सावंत या नाही,
ते तसे इच्छुक दिसतही नव्हते, त्यांची सगळी वाक्य ही सारवासारवीची असायची नेहमी.
सावंत साहेब, ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं निवडणूक महत्वाचं आहे हे अनुषंगाने मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत, नुसते दौऱ्यावर नाही तर तळ ठोकून महाराष्ट्रात.
विचार त्यांना विचारा, निसर्गाच्या वेळी तुम्ही कुठे, निसर्ग म्हटलं तर कळणार नाही लोकांना. निसर्ग नावाचं वादळ आलं तेव्हा मोदींचं विमान महाराष्ट्राच्या सीमेवरून पुढे मागे गेलं, पुढे नाही आलं बघायला काय जर नुकसान झालं ते, चाराणे नाही गेले. तौक्तेसारखं वादळ आलं, नाही आलं. आता रोज येतात बरोबर, तुम्ही समजून ना महाराष्ट्राचं काय.